आपल्याकडे तूप मोप हा.
कोकणी बघा केवढी आहे ती. उभ्यानेच पोकायचा.
लांब ना, थंय पासून फुकलं तरी आग जाते.
हा तेच घे, तुझ्या सातशे का टेन्शन नाही हा.
नाही, एकदम तयार.
सून म्हणाने गंभीरच हा.
तव पाय मोडला तो बघ.
आता तुका होळी एक पुरणपोळीच कशाक करतात आधी त्या माका ती सांगा करतास ती.
म्हटलं कशा का होळी रे होळी पुरणाची पोळी
पुढे काय?
म्हणून पुरणपोळी.
ही तरी
मीठ लागला काय सांगते आधी.
त्या साईडीन पुराणच नाही अबो.
माका मेल्या येत नाही करून बा.
पुरणपोळ्या कर.
आम्ही खायच्या पॅटीच्या चटणीबरोबर पुरणपोळी खातो.
अरे मिशी काढ.
जा.
गोमू करूया.
दांडे तोडल्या ना गोमू नाचासाठी.
खय
मोठे दांडे.
तू नाचायचा फक्त.
मी तू कृष्ण होय.
कृष्णा ना कोक उभो रावाचो नाही आता. ए असे असे राहा, असे राहा. ए जोडीत ए असे फोटो काढूया. हा, असे किसनाक मध्ये. ए ए तुम्ही तिक जण राहा एका मध्ये घ्यावा रे. अच्छे.
माझ्या गौरव का नाही घेतलास रे?
तुझं गौरव,
नाही येते म्हणून.
परत येणार होतो.
तुझ्या गौरव, तुझ्या गौरवाचो राधिकेसोबत नाच असता.
घेऊन जा त्या कधी.
ह्यो बघ काय आता.
लादिकेन बरोबर काय लादिकेन बरोबर.
नमस्कार मित्रांनो, कसं सगळे मस्त मजेत ना? तर आज सगळ्यांची जेवणाची सगळी गडबड चालू आहे बऱ्याचशी. आणि तेजग्याकडे बघूया काय करतात ती गपचूप. हा बघ टायमिंगमध्ये इलं.
बघ ना. दाढी बिडी काढून पण झालो.
पुरणपोळीचो बेत चाललो आणि तेजग्या जातीनिशी पुरणपोळी करता. तेजगेचे काय पण म्हण, चेजगे चेजगे तुझ्या सातशे का टेन्शन नाही हा.
नाही, एकदम तयार.
सून म्हणाने गंभीरच हा.
तव पाय मोडला तो बघ. तिथं पाय वाकडो मानता नाही का राग आलाय.
तो काय होला होय ना? होय तर बघी पायार तो काय विषय आहे.
हो लात नाही मारणार.
<laughs> कोकणी बघा केवढी आहे ती.
उभ्यानेच पोकायचा.
लांब ना थंय पासून फुकलं तरी आग जाते.
हा
आग नाही सॉरी हवा जाते.
हे बघा पुरणपोळी सुचवता कशी आहे. तो वाटतं कुणकेश्वर यात्रेतलो दिसता माका साधारण.
गेल्याच्या गेल्या वर्षीच
हा हा. तूप लाव तूप लाव. ताब काय होतले
जळतली. आपल्याकडे तूप मोपा.
दादा दादा तुमचं जेवण झालं रे?
श्रीखंड हा, श्रीखंड, वाटाण्याची भाजी, गोडी डाळ, भात,
आमचा झाला.
पुरणपोळी.
पुरणपोळी.
तुम्ही पण येवा सगळ्यांनी पुरणपोळी खाऊ घ्यावा. तेच घ्या बोलावणार नाही पण मी आपला सांगतोय तुमका.
सपती आमच्याकडची.
सोपती म्हणता.
आज कोणी सकाळी पाटलानं झारंग्या ना दोन्हीच्या खळ्यात आणून ठेवल्या
आमच्या भुईमुगात कोण नाचला काय कळत नाही.
आणि ते भारतीय म्हणतात झारंग्या का आला गोवरेचा झारंग्या का आला. दोन्ही आपली उठी ह्या झारंग्या कोणाचा माकाही विचारू.
गेल्या वर्षी आम्ही इल्लाव तेव्हा लय पराक्रम केला हो आणि त्याची सायकल उचलून तुमच्या मागल्या आराक आणून ठेवलेला हो आणि हैसुली तटकी नेऊन त्याच्या सायकलीच्या जागेवर ठेवला. आता तुका होळी एक पुरणपोळीच कशाक करतात आधी त्या माका सांगा करतास ती.
म्हटलेला कशा का होळी रे होळी पुरणाची पोळी
पुढे काय? <laughs>
म्हणून पुरणपोळी.
ओमकार काय झोपलो की
ते काय ते आंबे या करत त्यांनी शूटिंग घेतलं ना त्यांची पवारांकडे सगळे जण दह्याचं धुतात आंबे.
खय आंबे धुत त्याची साडी बिडी नवीन दी खयची
का नऊवारी नेसायची,
मग ती
नऊवारी
नऊवारी नाहीत आमच्याकडे चांगले बाबा.
जाऊ का तळे बाजारात घेऊन येऊ कोई.
हाण्याचे दोन साडी आहे चांगले.
ए हान
मंडळ तुमचं सावकारा.
हार बीर हवे तर
अरे होत ना मग काय टेन्शन नाही. कानातल्या आधी मेन नाही होत.
कानातले माझ्याकडे होत भारीतले.
दाखव मग दुपारी येते.
आता कधी दाखव. असे खाली लोंबकळणारे नाही होत आणि वर लावचे.
हां घेऊन या तू उद्या येते ना. उद्या परीक्षा झाली तुझी संपली ना, उद्या येऊचा. हां
सकाळी जात 6 वाजता जाऊ काय तो या.
तेच घ्यायची जेवणाची तयारी मोठी अजून पुरणपोळीची चालली आहे इकडे बरीचशी. अबलो बघूया खंय गेलो तो. अरे काय बाबा जेवण झाला की नाही? हां पुरणपोळी ना गे काय तुम्ही मग ताच म्हणतं उद्या तुमच्याकडे मेनू.
करणारी घराकडे नाही. आता उद्या पुरणपोळी. बासुंदी आहे, बासुंदी.
चल विनू येता आज ना संध्याकाळी इलो तर ये. ते खाऊक बसायचे काय तू पुरण तय पुरण घासूच आता गोमू काय काढतं पुरण घासूच आता तुका सांगल्याने घासूक बोला.
गोमू काढूया का? मग हा जातोय आता जातोय, मदत करू का इथं?
ह्यो घासूचा पुरण पुरण ह्या करूचा टाकून अकडे इलो गजाले साठू. अरे अकडे आंब्याचा काम चालू आहे बघा.
काम चालू हा.
हे देवचे आहात खरोखर संपर्क नको.
हो संपर्क साधावा मुकेश गाडी, संपर्क साधावा आंबे होय
नाही मग काय जेवण बिवण झाला की ना?
या बघ खातात पुरणपोळी यो बघ झाला.
तुझा जेवण जेवण झाला की ना?
वाडी दाखवच्या आधी आम्ही खातो.
डाळ भात वालीची भाजी शेंग बटाट्याची भाजी.
सुग्र नसतू. हे बघा, ए कशी झाली ती तरी सांगा.
ए कशी झाली? या मेला काय येऊ सांगा.
काय ती आकार नाही.
आम्ही खायच्या पॅटीच्या चटणीबरोबर पुरणपोळी खातो.
डाळ ही बघ भाजी, ही बघ, ही बघ बघ, ही बघ कडे
डाळ बीळ केलं ना? कसली भाजी केलं? वालीची? वालीची ना? अरे चार चार भाजी केल्या ना. बबल्या मारा ना तुझा खाऊन. हे ए पुरणपोळी कशी आली?
गोड.
काय आता मन मन सांगा नाही त्याच्यावर.
गोड झाली. नको नको, माझ्या हातात खाऊन इलय.
तरी दो ही तरी धर
मीठ लागला काय सांगते आधी.
पुरणपोळ्यात मीठ नाही टाक.
हा लागला.
ओके, त्याका धार नाही, कडा नाही, काय नाही, अशी काय केलं?
मेला
अरे एका साईडून पुराणच नाही अबो.
माका मेला येत नाही करून
आणि पुरणपोळ्या करत
म्हणून
तिचा मारा.
माका पुरणपोळ्या करूक येत नाही. या खरा
म्हणून म्हणून मी ऑर्डर घेत नाही.
हे बघ चपाती लावली.
ऐक, बाकी माका सगळा करूक सांग पदार्थ हा सगळा, फक्त ह्यो येत नाही पुरण नाही.
बाकी तुका सगळं येतं, गुलाबजाम पासून सगळं. खायचो तो सांगा. पुरणपोळीच येत नाही. हे बबले ते काही कोण बक्षी द्या का सांग.
बबलो पहिले होतो.
पुरणपोळी तू करूक शिक, बाकीचा काय नाही शिकलंस तरी झाला.
आवश्यक सगळं येत.
सगळ्या आता पुरणपोळी येत आहे.
बाकी आवश्यक सगळ्या येतात, पुरणपोळी हे जमत नाही होत. हो मी गोमू काढूया ना. तो म्हैसू आता ह्या करता किसना बनतय बनता मी जा.
अरे मिशी काढ
म्हैशान दांडे तोडल्यानच गोमू नाचासाठी.
खय
मोठे दांडे.
तू नाचायचा फक्त.
मी कृष्ण होय.
कृष्णा ना कोक उभं रवाचो नाही आता.
हा नाचाय चला.
हा
माका घेऊ नको, दुसरं दे.
आता नाही बाबा, आता नाही. तू भिकेक लावशी.
अरे माहित आहे त्याच्यातले काय होय ते घे जा.
हे एक माका दी पडलेलो.
चटणी
चटणी
ते बघ, ते बघ किती आहेत मरणाचे.
लावून घेऊन जा.
इकडे आंब्यांचं काम धुण्याचं चालू आहे, साफसफाई चालली आंब्यांची.
आता काय ती सावध राहायची नाही चटणी.
हो चटणी खाऊ
हा
पब्लिकची डिमांड की ओम्यान साठी लावू होई.
काय नको.
होय होय.
ओम्याची कंबार इंबार भारी दिसतात.
वारी दिसतात
कंबार इंबार कसली.
असं असं कर, असं कर, जरा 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 असं कर.
अरे थांब रे.
हा दाढी काढून टाकूया.
शे.
ओमे हेंका दाखव लावून
दाखव चल.
अरे नको, ओम्याची कंबर आता बारकी आहे.
ओरिजिनल कास्टेची मिळतात ती ने.
ए पण त्या पोरग्यांकडे बघितल्या नसत तर पळान जायचं.
आई
त्या कोण म्हणून सांगी.
ओमॅक्स साडी बरोबर ही होत ते पण
ही बोललो ना तुला.
तू लाव.
मी लावून झालोय मोकळो.
बागमळ्यात लावलेलं तिने.
काय इच्छा का?
हे होय लावलेलं. झाला गे, अजून वाडीच काढतात. हे बघ इकडे आमच्याकडे वाडी काढूचं काम चालू आहे. खै गेली
ही काय बाजू ठेव.
ही तुळशीची, हे देवाची, ही देवाची गायची.
ह्या करा सगळं.
काय काय केलास? पुरणपोळी, डाळ भात,
म्हणजे गायचे केलं,
डाळ भात, श्रीखंड, आंबो आंबो पापड घाला.
पापड, पापड
आंबो घालू का?
पप्पाने आई बघा नैवेद्य काढतात.
नाही आता हे कोण दिल्या ना देवाच्या निमित्तानं.
सगळीकडे जेवणाची गडबड चाललेली आहे बघलास सगळ्याकडे. आमच्याकडे आता चालली आहे जेवणाची. आता वाडी दाखवता, नैवेद्य नैवेद्य दाखवूचा काम चालू आहे. काका आणि पप्पा काय तिकडे गडबड चालली आहे त्यांची मोठी. तर तुमच्याकडे जेवण वगैरे झालं असताना मस्तपैकी पुरणपोळी रेमटावला असतालाच पहिले. आमची तरी आठवण काढायची काय तुम्ही. आम्ही सांगता येवा जेव. बघा आता आमचे चला नैवेद्य दाखवूचा काम करू चालू आहे. काका होईलेत मुंबईसून खास होळीसाठी.
ठळक ठळक फोटो जाऊ का माझो?
हां ठळक.
हा.
ते बघा गाय वाडी दाखवूचा काम चालू आहे. च्या मारे हे बघा आमचे आमचे हे बघा पुरणपोळी वगैरे सगळा खातत. बघ काय पण दिले का लाडू बिडू.
चला जेव, चला झाला.
चला नैवेद्य दाखवून झालेलो हा.
हे काय घेतलं?
तर आता खाताला सगळे सगळी खातली ती.
खाल्ल्यानंतर घेतलं.
मग
हा. तशी पहिली भेसा.
आंब्याची होळी एक बरोबर.
होय तर.
तर हे बघा जेवण, डाळ भात, पापड, पुरणपोळी, श्रीखंड आणि आंब्याची फोड. हे बघा सगळे जेव बसलेत.
देवगडसून आंबो आणलेलो.
देवगड इका देवगड मात ना दिला डायरेक्ट. मग आम्ही काय रवताव, आम्ही नारिंग राहत. तर चला मंडळी जेव केव्हा पुरणपोळी खाऊ केव्हा.
अर्ध दी गो.
माझ्या गौरव का नाही घेतलास रे?
तुझं गौरव,
नाही येते म्हणून.
परत येणार होतो.
तुझे गौरव, तुझ्या गौरवांचं राधिकांसोबत नाच असता.
घेऊन जा त्या कधी पहिले.
आधी गाणं म्हणा दुसरा. गौरव करंगू या ना दावा खया तो
जावा घेऊन. तू खालच्या घरात नंतर ए लादिकेन बरोबर काय लादिकेन बरोबर.
यो बघा ए यो बघा केस टोप लावून ए तलवार अशी घेऊन फिरायचा. हे गाणं दुसरा म्हण. हे
चांगले सख्या चांगले सख्या माझ्या वांगडा लगीन करशील काय?
सांग रे सख्या, सांग रे सख्या, मनात तुझ्या काय? माझ्या वांगडा लगीन करशील काय?
अगडे तोंड बघूया. कृष्णा तुमचं असंच उभं करू घाललास.
सासरे खाता कृष्णा.
हे चप्पल नाही घातलं. अरे चप्पल घालू काय
आणायचं ना.
या आता कसे
तुमका आता माठ.
सांग रे सख्या, सांग रे सख्या, तुझ्या काय? माझ्या वांगडा लगीन करशील काय? सांग रे सख्या, सांग रे सख्या, मनात तुझ्या काय? माझ्या वांगडा लगीन करशील काय?
जेवला जेवलास आधी पुरणपोळी खालास. ए असे असे राहा, असे राहा. ए जोडीत ए असे फोटो काढूया.
ठीक
असे किसनाक मध्ये. ए ए तुम्ही तिक जण राहा एकामध्ये घ्यावा रे.
हे खंय गेलो?
इकडे
अच्छे हा सोर सोर राजा ह्याच्या टाईप. किसना मुरली हातात अशी, हातात मुरली कशी तोंडाक धरतात.
डोक्या दुखत जाग्यात.
बघ सगळ्यांका झोपेत ना उठवलं. चला चला आता कडे ना खाली.
होय.
चला.
खाली खाली खाली.
ए बघ पार्टी चेंज कसं म्हणजे अकडचे तयार होत नाही त्याच्या बरोबर. त्या मोठं खायचो काढूचो आता योच. ते बघ फायटर इले, ते बघ ते बघ ते बघा. हार
काय नंदन पार्टी बदललं? हा
तुम्ही देता ना तुम्ही करता.
मग पार्टी बदललं शी.
तो त्याच्यावर माणूस नाही. हो तेच घे. अगो हे यांका घेऊन इलो. गाणे 3-4 म्हणत
गोपाळकृष्ण महाराज की जय. राजाचं माझ्या देवाचं माझ्या शिवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
ता बघ त्याका गाणं ऐकत गेला. अरे गौऱ्याक न्यायचो काय तू.
काय
गौरंग मी नाही
अरे
नंदन पार्टी बदललं.
हो बदलला तुम्ही आता.
हा
अरे पण काळो किसनावर भारी केलास तुम्ही डोक्याना, हुशार माणूस केलास. हे आता खय
आता अकडी
अगडे बघा. हा बघा रे. हा ह्यो तर एकदम डेंजरच माणूस आहे.
गोपाळकृष्ण महाराज की जय. तुझे तेरे मेरा दिल धड़का, तेरी जान तड़पती है. तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान धड़कती है, किसी कॉलेज की बहू नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है, कॉलेज की एक लड़की है.
तर ह्यो बघा आकडे देवगडचं गोमू इलो. ह्यो कोण रे चाकू सुरू आलो? ह्यो कोण आहे? ह्यो बंटू आकडे काय बंटे? ए बंटे ते बघ नंदनी तकडे तुमच्या आधी नंबर लावल्यानी. नाचत नाही तू, फक्त तोंड बिंड लावून इलो.
तरी तू माझ्या वांगडा लगीन करतस काय? आमचे दाराची आई शिमगा, आमचे दाराची आई शिमगा. 12 महिन्यात रे 15 दिवसाचा खेळ गो यो शिमगा. 12 महिन्यात रे 15 दिवसाचा खेळ यो यो शिमगा. आमचे दाराची आई शिमगा, आमचे दाराची आई शिमगा, आमचे दाराची आई शिमगा.
तोंडा पण बरी लावलास रे.
वळखाक पण व्हायचं बाबा.
वांडर इथे वाटेत गावले त्यांका, त्यांची काढून घेतल्यानी. होय ना रे? मग ह्यो कोण? ह्यो पेटी आंबे बघता काय रे? ए बंटे, ए गाणं नवीन म्हणा रे काहीतरी. सख्याचा ऐकान आम्ही कंटाळला.
वर्षाचे जत्राला आई लोकारल्याचे डोंगराला, वर्षाचे जत्राला आई लोकारल्याचे डोंगराला.
व्हिडिओ करूया ती.
आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. तिथं सोन्याचा उंगावला त्याचा पाकाचे महिन्याला. तिथं सोन्याचा उंगावला त्याचा पाकाचे महिन्याला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला.
वा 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 वा, भारी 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 भारी. बंटो दिसत नाही तू, सरळ आणखी वर कर. गोमुख कोण कोण गेले ते कळाक नको गुरुजी माका विचारतले मग तू. हा शाबाश. अरे त्याचा धोतर बघा कृष्णाचा. तुझो नाही गौरव काय तो खाली तो फुग्यान पाणी भरून पडता.
माझ्या वांगडा लगीन करशील काय? सांग रे सख्या, सांग रे सख्या, मनात तुझ्या काय? माझ्या वांगडा लगीन करशील काय?